करूया आपण कोथिंबीर वडी. हे बघा, कोथिंबीर आता खूप स्वस्त झाले नाही का. तर काल मोठी एक जुडी आणली होती, आता ती निवडली, कापली, स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्यानं. आता याच्या आपण कोथिंबीर वड्या बनवूया. डाळीचं पीठ, डाळीचं पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ. हे सगळे पीठ मिक्स केले ना की असं खमंग वड्या होतात नाही का. आणि आता याच्यात टाकणार आहे आपण, मी वाटलेली लसूण मिरची आहे माझ्याकडं, ती टाकणार आहे. या नाही ना खूप छान त्याला फ्लेवर येईल लसणाचा आणि चवही पण खूप छान येते. आता याच्यात चवीपुरतं मीठ घालणार आहोत आपण. म्हणजे मिरचीत ऑलरेडी मीठ आहेच आहे म्हणून थोडंसं मीठ कमी. पावडर. आता हे छान मिक्स करून घेऊ आपण. मग थोडंसं वाटलं तर पीठ वगैरे मी याच्यात अजून थोडंसं ॲड करेल. याच्यात खरं तीळ घालतात पण माझ्याकडचे तीळ संपलेले आहेत म्हणून मी आज काही तीळ घातले नाही. तर याच्या छान आपण आता हे मुटकुळे करायचे छान मिक्स करून आणि मग उकडून घ्यायचे. त्याच्यात एक चमचाभर तेल टाकलं मी आणि हे पीठ आहे ना जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नाही असं मळायचं. तर आता हे मळून झालं की जेणेकरून आपल्याला मुटके करता येईल. इकडं मी पातेल्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या चाळणीमध्ये आता ह्या वड्या मी, तर हे बघा मंडळी, आपल्या ह्या वड्या बनवून झालेल्या आहेत. तर आता मी ह्या उकडायला ठेवते. अगोदरच पातेलं मी हे केलेलं आहे आणि असं जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही अशा मापाचंच पातेलं घ्यायचं, म्हणजे मग वड्या लवकर आणि छान उकडल्या जातात. याच्यावर असं पक्कं झाकण ठेवून द्यायचं आणि मीडियम, थोडासा मोठा मीडियमपेक्षा गॅस करून उकडून द्यायचे छान. आपल्या वड्या उकडून झालेल्या आहे. आता ह्या थंड झाल्या आणि मी ह्यांना डीप फ्राय नाही करणार, मला शालो फ्राय केलेली वडी आवडते. मला अशी जास्त कडक कुरकुरीत नाही, अशी थोडीशी मऊ पण थोडीशी क्रिस्पी ती वडी मला खूप आवडते. कारण ती तेलात जेव्हा अशी मुरून छान मंद गॅ आचेवर एकदम छान त्याच्यात तेल आतमध्ये थोडं थोडं जातं आणि ती जी भाजली जाते ना तर ती वडी अतिशय रुचकर लागते. खाली तेल टाकले आणि वरून ह्या वड्या ठेवल्या. तर हे बघा, या अशा ना मंद आचेवर होऊ द्यायच्या बरं. आता मंडळी तुम्ही अशा प्रकारे आपल्या कोथिंबीरीच्या वड्या तयार झाल्या, खूप मस्त मस्त. आणि शालो फ्रायचा ट्राय नक्की करा. शालो फ्रायची वडी ना एकच नंबर लागते, मला तरी खूप आवडते. आता मी मस्त पोटभर वड्या खाणार आहे. सुपर.